मोफत मोफत मोफत. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे trust Shirdi, R Jhunjhunwala Shankara I hospital, Navin Panvel, Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अभियान, मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन पर्यंत. सूचना: शिबिराला येताना रुग्णांनी सोबत आधार कार्ड व रेशन कार्ड झेरॉक्स प्रत घेऊन यावी. तसेच मधुमेहाचे व रक्तदाबाचे औषधे सुरू असल्यास ती देखील घेऊन यावी. पेशंटला ऑपरेशनसाठी जाण्याची, राहण्याची, जेवणाची व परत आणून सोडण्याची सोय ट्रस्ट मार्फत केली जाईल. नाव नोंदणीकरिता संपर्क ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस. सौजन्य अयोध्या हॉस्पिटल. ठिकाण Sai nine group, Ayodhya hospital building, Pimpalwadi road, Shirdi.